नागाव येथील वॉकेथॉन रॅलीत स्वच्छतेवर प्रभावी जनजागृती. अलिबाग तालुक्यातील ग्रामपंचायत नागाव पर्यटन संस्था आणि रोटरी क्लब अलिबाग सी शोअर यांच्या संयुक्त विद्यमाने नागाव वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. जगाच्या नकाशावर पर्यटनात्मक दृष्ट्या अत्यंत नावलौकिक मिळवलेल्या नागावला अधिक सुंदर आणि स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने नागावकर स्वयंस्फूर्तीने एकवटले. यावेळी स्वच्छ नागावचा नारा देत कचरा व्यवस्थापनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. सुदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी चालणे किती महत्त्वाचे आहे हे देखील यावेळी सांगण्यात आले. झिरो वेस्ट मॅनेजमेंट संकल्पना साकार करण्यासाठी ओला आणि सुका कचरा विलगीकरण करून इतरत्र कुठेही न टाकता घंटागाडीचा वापर करण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले. या रॅलीत सहभागी झालेल्या विद्यार्थी, नागरिकांना छत्री आणि सहभाग प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.